सरकार सरकार लवकर बाजूला सरकार. हा चला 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 चला. हा चला, दोन मिनिट दोन मिनिट बाजूला.
आयोजित केला आणि याला डायरेक्ट नंदबाबाच्या वाड्यावर. नंदबाबाच्या वाड्यावर नेला. सगळ्या जणी लगेच बाहेर आल्या. यशोदा माता बाहेर आल्या आणि या सगळ्या जणी, अगं यशोदा, यशोदा, तू लवकर बाहेर ये, तुझ्या कृष्णाने आमचं जीवन नको नको केलंय, वैताग दिलाय पार. मग यशोदा माता बाहेर आली. काय केलं? अरे तुझ्या कृष्णाने काय काय खोड्या करतो. अरे आम्ही आंघोळीला गेलो यमुनावर तर आमचे वस्त्र चोरतो, बाजाराला जायला लागले तर माठ फोडतो, दही चोरतो, आमच्या पुढं काट्याच आमच्या अंगणामध्ये टाकतो. अरे काय नको नको केलं रे तुझ्या कृष्णाने.
एकटाच येतो, एकटाच पाहतो, एकटाच येतो, एकटीच पाहतो, एकटाच येतो, एकटाच पाहतो, एकटाच येतो, एकटाच पाहतो. ए, मस्करी करीतो काही, मस्करी करीतो काही, काही, काही. कृष्णाला सांगा बाई, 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 कृष्णाला सांगा बाई, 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 कृष्णाला सांगा बाई, बाई, कृष्णाला सांगा बाई, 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 कृष्णाला सांगा बाई, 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 कृष्णाला सांगा. ए, जाऊ कशी, येऊ कशी, पुन्हा कशी, कशी, bye, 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 कृष्णाला ए, कृष्णाला सांगा बाई, बाय, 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 कृष्णाला सांगा बाय, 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 कृष्णाला सांगा बाय, कृष्णाला सांगा बाय, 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 कृष्णाला सांगा.
वा, क्या बात आहे महाराज, सुंदर. आपल्या आईचं लेकरू किती जरी खोडकर असलं, किती जरी गुन्हा केला तरी आपल्या आईला ते कबूल होत नाही. त्याला असं वाटतं अरे माझं ते बाळ आणि दुसऱ्याचं ते कार्ट. स्वतःच्या बाळाचं सगळ्यांना कौतुक असतं महाराज. आणि एक लहान पोरं दिसायला कसे असतात?
बाळाचं गुण गुणाचे ताने, बाळाचं गुण गुणाचे ताने, बाळाचं गुण गुणाचे ताने, बाळाचं गुण गुणाचे ताने, बाळ दिसतंय गोजिरवाणे, बाळ दिसतंय गोजिरवाणे, बाळ दिसतंय गोजिरवाणे, बाळ दिसतंय गोजिरवाणे. काय सांगता करावे गोकुळच्या नारी, बाळ सगुण गुणाचे ताने, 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 बाळ सगुण गुणाचे ताने.
बाळ सगुण गुणाचे ताने. बाळ बाळच दिसतंय पण बाळ किती करामध्ये यशोदेला काय माहिती महाराज, किती करामध्ये किती करामध्ये, पण आई कधी कबूल होणार नाही. आणि गुन्हा किंवा खोड्या हे कोणत्याही वयात करता येतात बरं का. लहान वयात असणार तर मोठ्या वयात सगळ्या गोष्टी खोड्या करतात, पण कबूल व्हायला तयार नाही. भगवान परमात्मा म्हणतात, सगळेजण तक्रारी घेऊन आल्या गवळणी, म्हणतात तुझ्या कृष्णाने आमचं जगणं मुश्किल केलंय. त्यावेळेस यशोदा म्हणते नाही हो, माझं बाळ तसं नाही, तुम्हाला काहीतरी गैरसमज झालेला असेल, माझा कृष्ण तसा नाही महाराज. पण ऐका, ह्या ज्या गवळणी यशोदा मातेकडे आले ना मायबाप, थोडस लक्ष दे बघ, आजोबा पाहिले नाहीत का कधी? ज्या गवळणी तक्रारी घेऊन यशोदा मायाकडे आल्या त्या गवळणी तक्रारही तितकाच करतात, रागही तितकाच करतात आणि प्रेमही तितकंच करतात. ऐका मायबाप, भगवान परमात्म्याची तक्रारी करणारा कोण आहे? गवळणी आहे. ज्यांच्या तक्रार करतात ते कृष्ण आहे. म्हणजे कृष्ण तक्रार माणूस कधी करतो? जो आपला विरोधक असेल त्याची तक्रार माणूस करत असतो. माझं वाक्य लक्षपूर्वक आहे. आपला विरोधक जो आहे त्याची तक्रार आपण करत असतो. आपल्या प्रेम करणाऱ्या माणसाची तक्रार करत नाही महाराज. पण भगवान श्रीकृष्णाचे चरित्र पहा, विरोधकही आहेत आणि तक्रारही करतात, याला काय म्हणायचं? अरे भगवान श्रीकृष्ण असं कॅरेक्टर आहे, त्यांना प्रेम करणारी आहेत आणि विरोधकही आहेत, आणि विरोधकही त्यांचं कौतुक करतात महाराज. हे विशेष आहे. सगळेच विरोधक आपलं कौतुक करतील असं नाही. आपला एखादा शत्रू आहे, तो शत्रू आपला कौतुक करेल असं कधी घडल का? बोला बोला माय बाप, कधी घडल? आपला शत्रू आपलं कौतुक करेल असं कधी घडल का? नाही घडणार. पण घडलं महाराज इतिहासात माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत.
औरंगजेब आयुष्यभर शत्रू राहिला माझ्या शिवाजी महाराजांचा, पण शिवाजी महाराजांचं कौतुक तो उभ्या आयुष्यामध्ये दोनदा करतो. ऐका महाराज, दोनदा करतो. किती? एकदा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला त्यावेळेस आणि दुसऱ्यांदा शिवाजी महाराजांचं निधन झालं त्यावेळेस. ऐका, ज्या वेळेस तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं तेव्हा ही बातमी औरंगजेबाच्या साखी मुस्ते खानला कळाली. तो मोठ्या आनंदाने धावत धावत पळत पळत बहादूरगडावर छावणी असलेल्या औरंगजेबाकडे आला आणि आल्या आल्या म्हणू लागला, हुजूर बडी खुशी की खबर है. औरंगजेबाने विचारलं, क्या हुआ साकी? हुजूर वो दख्खन का काफर शिवा मर गया. शिवाजी महाराज मरण पावले ही बातमी औरंगजेबाला कळता क्षणी तो एकदम स्तब्ध झाला, शांतपणे उभा राहिला. आपल्या नमाजाची चटई जमिनीवर हातरली, त्यावर तो गुडघे टेकून बसला, नमाजाच्या रूपात बसला, आपले दोन्ही हात वर करत त्या खुदाला बोलू लागला, ए खुदा, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, क्योंकि माँ बहनों की इज्जत करने वाला एक नेक बंदा शिवा भोसला तेरे पास. औरंगजेब पुढे हा औरंगजेब काय म्हणतो ते ऐका. तुझे पता है कौन गया साकी? अरे हमने हमारे जीवन में ऐसा राजा महाराजा देखे जो हमारा नाम सुनकर अपना राज्य हमें सौंप देते हैं. हमने हमारे जीवन में ऐसी जाबाज फौज देखी जो हमें देख के ही भाग जाती है, लेकिन पूरे जिंदगी में आज तक इस औरंगजेब ने शिवा जैसा योद्धा नहीं देखा. अरे औरंगजेबच नाही तर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जी जी माणसं माझ्या राजाला मारण्याकरता आली ना, ही सगळीच्या सगळी माणसं माझ्या महाराजाच्या प्रेमात पडलीत महाराज. अरे कोण कोण आलं होतं माझ्या राजाला मारण्याकरता? ऐका रे तरुण मंडळींनो, ऐका रे माझ्या महिला मंडळ, कोण कोण आलं होतं माझ्या राजाला मारण्याकरता? तो फतेह खान आला होता, अफजल खान आला होता, याकूब खान, मुसे खान, पठाण, रंगुल्ला खान, अंकुश खान, सय्यद बंडा, रहीम खान, फजल खान, घोरपडे, नाईकजी पांढरे, कराटे काटे, शिवाजी देवकाते, पिलाजी मोहिते, प्रतापराव मोरे, जवळीगड, शाहिस्ते खान, बहादूर खान, आमेर खान, जुल्फिकार खान, जोफर खान, बख्शी असद खान, नजाबत खान, पोलाद खान, रमदास खान, शमस खान, तुर्कदास खान, कारतलब खान, हसन मुनी, सुलतान मिर्झा, खोजा सुलतान, भावसिंह, किशोर सिंह, श्याम सिंह, राम सिंह, राय सिंह, राज सिंह, अमर सिंह, चंद्रवत, राजा कीर्तन मनोहर, राजा प्रद्युम्न, सुर्जी गायकवाड, दिनकरराव काकडे, संभाजीराव पवार, सरदार घाडगे, जबरदस्त खान, बरकताज खान, कुबाद खान, कुतुबुद्दीन खान, दाऊद खान कुरेशी, शेख जादा मुल्ला, यय्या जालिबे, बक्षी सुजन बुंदेला, राजा नरसिंह उदयराज मुन्शी, निकाराव मुन्शी, दिवसभर करून देऊ का? अरे.
अशी साडेचार हजार माणसं माझ्या राजाला मारण्याकरता आली. ही तर काय, यांची बाप सुद्धा माझ्या राजाच्या प्रेमात पडली. महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हा माझा विषयच आहे, त्याच्यामुळं आजचं उगाच जास्त शिवाजी महाराजांचं वाढवत नाही. मला सांगायचा मुद्दा हाच आहे की विरोधकही आहे आणि त्याच्यावर प्रेमही करतात, त्यांचं नाव गवळणी आहे, त्यांचं नाव गवळणी आहे. मग अशा गवळणी त्यांना विरोध करायच्या, तक्रारही करायच्या, पण कृष्ण मात्र त्यांची छेड काढल्याशिवाय राहत नव्हते. ऐका मायबाप, अशा अनेक खोड्या भगवान परमात्म्याने गोकुळामध्ये केल्या, अनेक चरित्र गोकुळामध्ये केलं. पण ऐका, अनेक खेळ खेळले. कोणते कोणते खेळ खेळले मायबाप, ऐका.
हमामा पारा हमामा होमरी वाजला मामा. हमामा पारा हमामा होमरी वाजला मामा. होमरी वाजला मामा. होमरी वाजला मामा.
अबक डुबक टिबक.
कळा ऐसे देवी प्रेमा काही कळा.